नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. आज बिडकीन संभाजीनगरमधून जोरदार पावसाला सुरुवात. आजपासून बिडकीनमध्ये अतिशय जोरदार पावसाला सुरुवात होत आहे. शेतकरी राजा ज्या पावसाची आतुरतेने वाट पाहत होता त्या पावसाला आज बिडकीनमध्ये जोरदार सुरुवात झालेली आहे. गेल्या एक तासापासून या बिडकीनमध्ये पावसाची जोरदार अशी सुरुवात झालेली आहे आणि हा पाऊस शेतकऱ्याच्या पेरणीसाठी आणि लागवडीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. भरपूर असा पाऊस बिडकीनमध्ये झालेला आहे. आपण हा व्हिडिओ जिथून बघत असाल तर आपल्या जिल्ह्यामध्ये पाऊस झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय जवान जय किसान.